राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना. तर तुमच्या या गावठी भावाच्या व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आता सध्या मी कुठे आहे माहिती आहे का? थेट शेतात, रानात आहे. मस्तपैकी घासाला तिकडे पाणी चालू आहे. नानीची इकडे काय गडबड चालू आहे ते पायासाठी इकडे आलो होतो. नानी कुठे गेली पाहू का? तर आम्ही इकडं असं मस्तपैकी आलेलो आहे आता कामाला रानात. मग म्हणलं चला एक असू काढू मोकार व्हिडिओ. मग आहे का नाही, कसं आहे शेतात आलं का व्हिडिओ काढावं लागते, म्हणून आम्ही आलो व्हिडिओ काढण्यासाठी खास. तिचं चालू आहे ऊसाची टिपर गोळा करून राहिली ती, आणि मी घासाला पाणी भरून राहिलो. मोकार येत नाही माणूस, अहो दिवसभर इतकं थकतं का झोपलं का लगेच झोपलं म्हणजे बंग, म्हणजे मेल्यापेक्षा जादा मुर्दा होऊन पडतं माणूस रात्री झोपल्यावर, इतकं थकतं. म्हणायला राहतं हो ते शेतकरी येन, मोकळं वातावरण येन, लय मजा येईन, काय लय मजा नाही फिजा नाही भाऊ, झोपले झोपलेच मग. तर नानी आहे का, आलोय मी नानीजवळ. ह्या बा नानी तुमची, त्या तिथं टिपरं गोळा करून राहिली ऊसाची. हे ऊस तुटून गेला ना त्या दिवशी, तुम्हाला केला होता ना मी व्हिडिओ मस्तपैकी एक. हां, तर ऊस तुटून गेला. तिकडं मका होती, त्यामध्ये जरा दशे मारून टाकली त्याच्यात मकाच्या वावरात पण त्याच्यात बी आता बाजरी पेरायची. एक नंबर बाजरी आणतो पहा आता, उन्हाळी बाजरी आयुष्यात पहिल्यांदाच करणार, पण नादच पुरा करणार आहे का नाही. तर आपण जाऊ नानीकडं आता. नानीचं काय चाललंय? हो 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 हो, काय चालू आहे? हम्म,
हे टिपर गोळा करते ना.
यांना राम राम कर नाही एकदा.
राम राम भावांनो बहिणींनो.
हा का, झाले की टिपरं गोळा करून?
मग अहो करू राहिले आता.
मग
हे काय टिपरच गोळा करू राहिले लय.
लय कामदार आहे बा तू, आहे ना?
मग बिगर कामाची का मग आज कसं हं तुम्हाला ऊन लागत.
हां, या इकडे सावलीला, मला ऊन लागत आहे. आपण नाजूक माणूस आहे, असं आहे आमच्या दोघाचं. ती नाजूक आणि मी शाजूक, आणि काय पाहिजे नाजूक. हम्म, अरे नंतर कर ना टिपर, एवढं कामावर पडली का तू?
हा ना, आले ना. हे काय हो हम्म.
हां बसा.
आले हं.
हा का, मग आता झालं का टिपर गोळा करून झाले
नाही ना हो. टिपर गोळा करून काय झाले?
नाही का?
कितकं टिपर पडेल ह्या बघा, अशी टिपर पडेल कितकं पण. हं?
अरे इतकं नुकसान झालं भावानो बहिणीनो, म्हणजे झक मारली आणि मुंबई पाहिली तसा खेळ झाला.
मग आता काय करता मग आता?
नसता ऊस केला तर बरं झालं असतं, बरं त्याच्यातल्या त्याच्यात केला तर केला, नसता त्या मशीनना तोडून दिला तर बरं झालं असतं, असं झालंय बाबा.
आता मशीन नका देऊन मग ते तोडीवाले तर का मग कधी मग कधी येत्या कधी नाही त्याचा नियम नाही.
तोडीवाले तर आलेच नाही यावर्षी, काय. हा ना, पाचट लागलं काय?
हं लागलं ना उसाला हे पहिल्याच पानं लागले.
हम्म, पानं लागली तिला.
तू नाजूक मिशा अजूक आणि काय पाहिजे नाजूक.
हं. हं.
हां तर अरे मी काय म्हणतो, आपल्या भावान बहिणीसाठी एखादी गवळण म्हण.
हा ना, खरंय खरंय. काय गवळण म्हणू का?
हां <laughs> दात दातड नको काढू, दात झाकव बरं ती.
कोणती म्हणू बाई आता? <laughs> अहो मग आता आता दात आहे तर ते दिसणारच ना हो पुढं याशिवाय.
हां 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 पारोळे तुला नाही वाटायचं.
तुम्ही म्हणता बरं का असं, पण मला नाही वाटत पुढं आहे म्हणून.
<laughs> तर भावांना बहिणींना मस्तपैकी एक गवळण म्हण.
अहो नाही ना,
गवळण म्हणती का अभंग म्हणती?
गवळणच म्हणते आता.
म्हणती का?
हम्म.
म्हण मग, चल कर सुरुवात.
करू का?
सांग, नाव सांग गवळणीचं.
गवळणीचं नाव आहे यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी कान्हा वाजवितो बासरी.
ओके
हां मग बघा बरं का, मी गवळण म्हणते, पण काही चुकलं तर नक्की सांगा, आवडलं तरी सांगा, नाही आवडलं तरी सांगा.
ओके हां. नाही आवडलं तरी सांगा, आणि नाहीच आवडणार तुम्हाला, मला माहिती.
कसं काय हो
ह्याचा म्हशीवानी आवाज आहे हिचा.
असं का?
तर आपल्या भावाला बहिणीला कसं काय तिच्या गवळणी आवडते काय ना?
हं.
म्हशी म्हशीचा आवाज तरी बरा असा आवाज आहे तिचा.
असं कसं काय होईना, माझं काय म्हशीने आवाज आहे काही म्हणते.
हा हा नाही
हं. काय हे
तर जाऊन दे, म्हण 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 म्हण, नको रुसू नको रुसू म्हण.
म्हणू का तो?
का मागच्या कॅमेऱ्याने लावू मग आपण दोघं दिसलो, मग आपण दोघं दिसू.
नाही नाही म्हणते. हां दिसू द्या ना मग, तुम्ही मला म्हणू लागा, मी पूर्ण कळवा झाला का मग तुम्ही म्हणायचं.
बरं चालेल मग. मला नाही येत ते, तो तो गवळण तूच म्हण.
हा का, बरं बरं म्हणते.
हा म्हण.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
बारा सोळा गवळ्याच्या नारी त्या नटून चालल्या मधु मथुरे बाजार.
गवळ्याच्या नारी यमुन मच बाजारी.
बारा सोळा गवळ्याच्या नारी त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. त्यांनी मारला खडान माझा फुटला गडा, त्यांनी मारला खडान माझा फुटला गडा, त्यांनी फोडिल्या गागरी.
गरी कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी,
कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी.
वाजवी तो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
यशोदा बोले बाळ श्री हरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी. यशोदा बोले बाळ श्री हरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी. राधिकीच्या घरी कान पलंगावरी, राधिकीच्या घरी कान पलंगावरी, राधा झाली ओ बावरी. कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. एका जनार्दनी गवळण राधा विनवी तुझला अरे मुकुंदा. एका जनार्दनी गवळण राधा विनवी तुझला अरे मुकुंदा. गवळ्याची नार केला सोळा शिंगार, गवळ्याची नार केला सोळा शिंगार, झाले मी चरणावरी कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
हो निचतिरी काल पाहिला हरी कान्हा वाजवी तो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
बघा अशी गवळण मी म्हणले, तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करा, नाही आवडली तरी बी कना कमेंट करा.
आबा भावानो बहिणीनो, तुमच्या वतीनं मी लगेच कमेंट करून टाकीतो का मला अजिबात गवळण आवडली नाही.
हं? तुम्ही काही करा हो कमेंट, पण भावा बहिणींची ऐकायची मला. तुम्ही
मी सांगतो ना, त्यांच्या वतीनं मी कमेंट करेल आता का मला अजिबात ही गवळण आवडली नाही, मला फक्त मामाची पोरगी आवडली.
काय हा हा ना <laughs> बघा मग भावा बहीण नक्की सांगा माझा आवाज कसा वाटला किंवा काही चुकलं तर सांगा बरं का भावा बहिणी.
हो ना, मला अजिबात ही गवळण आवडली नाही.
हा कस काय वाटली कस काय नाही मग.
शंभर टक्के सांगते ना आपले भाऊ बहिणी. आणि मला गॅरंटी एकशे एक टक्का तुम्हाला आहे का ही गवळण आहे का
हा हा काय बोला ना पुढचं.
आवडणार आहे.
असं का? बघा मग तुमचे नाना भाऊ पण म्हणते आवडणार आहे, मग तुम्हाला पण आवडली पाहिजे बरं का.
आवडन आवडन आवडन. अरे तुझा आवाज म्हणजे किती मंजूळ आहे.
हां
तू जवळ म्हणजे मला असं आवडतं का तुझा आवाज आहे का नुसतं ऐकत राहावा.
हा का?
हा आता तू इथं गवळण म्हणत होती ना, तर मा इकडचा कान आहे का बधीर झाला फार.
हां हा हा बधीर नाही, तुम्हाला असं वाटलं असं निघून निघून जाऊ काही नाही का?
आता ते कॅमेरा धरेल होता म्हणून त्याच्यामुळे जाता येईना मला.
हा का?
मा कान बधीर झाला, माझ्या कानाला सर्दी झाली, माझ्या कानानं काही ऐकू येईना आता.
हा गजला असन फार तुमचं का.
हम्म गंजवून गेला माझा कान.
हा बघा ना, हं असं कोण राहत असतं का इथं?
<laughs>
म्हणजे मी किती काम करते या बाई, कितकं पाण्याला आले माझ्या ऊसाच्या हाताला,
ऐ तू काम करू राहिली, मी काय करीत होतो
मग तरी म्हणते का गंजून गेला मा काम.
पहा आता तुम्ही.
मग बघा असं आहे तुमच्या नानांचं, असं कोण राहत असतं का हो भावा बहिणीनो? हं किती काम करा तरी नाना भाऊला असं उपकारच नाही,
हम्म उपकार करायला काय तू लोकच करते का?
लोकच नाही करीत जरा माझे पण.
तोच आहे ना मग.
मग बघा ना तरी कशी बोला त्या का तो आवाज असन तो आवाज तसन गंजून गेला.
अरे उलट चांगला म्हणलो ना मी, मंजूळ आहे बरं. तो तो आवाज म्हणजे कोकिळेचा आवाज, तो आवाजापुढं कोकिळा फिक्की आहे.
हा हा अगो बया.
हा तो आवाजापुढं जगात फक्त एकच नंबर कोणाचा आवाज असन तर ती फक्त म्हैस आहे.
हम्म खरंय खरंय. म्हैस असं कुठं राहत असतं का? हा मग तिकडं
चला, नानीला राग यायला लागलेला आहे. आता राग आल्यानंतर मोबाईल फुटण्यापेक्षा आपला व्हिडिओ बंद केलेला चांगला आहे. पण आज काय कालवण करणार आहे? कारण संध्याकाळचा आज विमल व्हिडिओ नाही ना, मग आता हा व्हिडिओ संध्याकाळी पडणार आहे ना, मग संध्याकाळी काय कालवण केलं आणि काय भाकरी केल्या तुम्हाला कळणार नाही, म्हणून मग तुला उपास आहे ना आज?
कालो ना आता. आज उपवास आहे आज.
हम्म, सगळ्यांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा मला एकादस नाही आहो.
मग हा पुसाचे रविवार आहे तिला, पुष महिन्यातले रविवार आहे.
ते बैरवाडीचं ब याचं पौष मग
आमच्याकडे पुसाचे रविवार म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणते ते बी सांगा.
पौष. हा
आपल्याकडे पुसाचंच म्हणते ना. आता पूस महिना चालू झाला आमच्याकडे म्हणते पूस, आणि थंडी इतकी वाढन म्हणे का वाढन पूस नाही, सुरू झाला पूस आणि करशीन ऊस ऊस असंच ना, असं आहे ते.
हा हा मग थंडी जास्त राहते नाही तरी मग आता सकाळी कितकं थंडी वाजते, ऊन ऊन पडलं का दुपारी कितकं ऊन लागत असं वाटत.
हां ऊन लागत असं आहे वातावरण सध्या तसे चालू आहे.
हम्म.
तर भावांनो बहिणीनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आमचा शेतातला हा व्हिडिओ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नानीची गवळण तुम्हाला कशी वाटली हे व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा.
हं.
आम्ही तुमचेच शेतकरी जोडी, गरीब शेतकरी जोडी बरं का, आम्ही काय लय पैसेवाले नाही काय नाही, गरीब माणसं आहे आम्ही. आणि तुमचा सपोर्ट आम्हाला असाच राहून द्या.
हा
एवढ्यात काय झालं, सपोर्ट थोडा कमी झाला,
नाही ना, भावा बहिणींना म्हणणार ना का आम्हाला सपोर्ट करा.
आम्हाला सपोर्ट करीत राहा, आम्हाला तुमच्या सपोर्टची लय गरज आहे असे.
हा लई गरज आहे.
बरं आब्या, मी काय तुम्हाला आम्ही काय पैसे मागत नाही का बुवा आम्हाला आमच्या खात्याचा नंबर देतो आणि पाच पन्नास हजार रुपये आमच्या खात्यात टाका, अजिबात नाही.
हम्म. हम्म.
मी आम्ही फक्त प्रेम मागतो तुमचं, बस, काही नको दुसरं.
हा
बरोबर आहे की नाही? ते
बरोबर आहे ना, तुम्ही फक्त आम्हाला सपोर्ट करा, याच्यातच लय आनंद आहे आम्हाला.
सपोर्ट करीत राहा आम्हाला, याच्यातच आनंद आहे आम्हाला.
हम्म.
आणि समजा आता काल नाही का तो कन्नडवरून थेट तो मित्र भेटायला आला होता राहुल साबळे, हां त्या दिवशी ते शेवगावचे नारायण भाऊ आले होते बटुळे. म्हणजे तुमचं प्रेम आहे म्हणूनच आपल्याकडे येतात ना माणसं, असं आहे ना ते.
मग येत्या ना. हां
तरी ते नारायण भाऊ जेवायला थांबले नाही, मी नाराज झालेलो आहे त्यांच्यावर. व्हिडिओ जर त्यांनी पाहिला तर त्यांनी नक्की सांगा, मी लय नाराज आहे त्यांच्यावर. आता आता थांबले नाही, त्यांना शिर्डीवरून आले होते ते, सरळ त्यांना घरी कामं होते.
ते भाऊ काहून नाही थांबले मग? हां असं हां.
जाऊन दे आता. तर
पण त्यांना म्हणा पुढच्या वेळेस आता नक्की जेवण करायला तरी या, मुक्कामाला नाही थांबले तरी चालेल, पण जेवायला या बुवा.
नक्की या मटण खायला या, हा असं आहे का नाही.
हां मग
नारायण भाऊ, ही तुमची बहीण काय म्हणली ऐकलं ना आता? आता ते तुमचं तुम्ही पाहून घ्या बहीण भावाचं.
मग आता ते बहिणीला न भेटताच गेले निघून गावातले गावात, मग असं कसं काय?
हां, बहीण भावाचं काय असेल ते पहा आता तुम्ही.
हम्म.
हां
असं त्यांना असं वाटलंच नाही का बहिणीला भेटावं म्हणून. पुढच्या वेळेस तरी नक्की या.
मग काय, नक्की या.
हां
आणि आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हा आमचा शेतातील ब्लॉग, व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा.
हं.
आम्ही तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.